आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत अठ्ठावीस सप्टेंबर रोजी अज्ञात चोरट्याने शिवाजीनगर येथील भाऊसाहेब हरी घाटे यांच्या रो हाऊसमध्ये चोरी केली होती आणि त्यात सोने चांदीचे दागिने त्याने चोरून नेले होते. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांनी अथक परिश्रम घेत त्याचा तपास सुरू केला. गोपनीय माहितीच्या आधारे पुणे येथून भारत सखाराम खरात यात शिताफीने ताब्यात घेत तपास सुरू केला असता त्याने त्याचा जोडीदार महेश बळीराम सिरसाट यास सातपूर परिसरात ताब्यात घेतले. त्याची चौकशी करून त्यांच्याकडून घर फोडीतले वेगवेगळ्या ठिकाणी विक्री केलेले सोने चांदीचे दागिने तसेच लपवून ठेवलेले सोने चांदीचे दागिने असा पाच लाख छत्तीस हजार सातशे साठ रुपये किमतीचा सोने चांदीच्या दागिन्याचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची काम कामगिरी गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे, जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ गेंगजे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हविलदार हवालदार गिरीश महाले, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, पोलीस अंमलदार सोनू खाडे, मच्छिंद्र वाघचौरे, गोरख साळुंके, सुदीप जाधव, रमेश गोसावी, भागवत थवील यांनी केली. गुन्ह्याचा पुढील तपास सोमनाथ गेंगजे व पोलीस अंमलदार संदीप पवार हे करीत आहेत. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.